CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिहार येथील महाबोधी विहार बौद्ध भिक्षूच्या ताब्यात द्या, चोपडा तालुक्यातील बौद्ध समाजाची मागणी. बिहार येथील बौद्धगया विहार धर्मांध व्यक्तींनी ताब्यात घेतल्याने ते विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी देशभरात, राज्य राज्यात, जिल्हास्तरीय, तालुका स्तरावर शांतीच्या मार्गाने निदर्शन करून आंदोलन सुरू आहे. चोपडा तालुक्यात देखील भिकू महासंघ व बौद्ध समाजाच्या वतीने शांतीच्या मार्गाने आंदोलन करत आहे. तहसीलदारांमार्फत बिहार येथील बुद्धगया विहार बौद्धांच्या भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावी अशी मागणी वरिष्ठांकडे करण्यात आली. प्रवीण करनकाळ, अरबी सोनवणे, अशोक बाविस्कर, सुनीता सपकाळे, अनिता सपकाळे, उषाबाई बाविस्कर, अनिता बाविस्कर, उषा सपकाळे, वनिता मोरे, सकुबाई वाडे, शांताबाई शिंदे यांच्यासह तालुक्यातील बौद्ध समाज बांधव व भंतेजी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बाकीचे वरती जा, तिथं जागा असेल तिथं. पुढच्या तारखेला आम्ही आपल्या शासना दरबारी या सर्व काही आमच्या ज्या मागण्या आहेत, बहुतेक त्या मागण्या घेऊन आपल्याला तेवढं तेवढं
निवेदन द्यायचं आहे. निवेदन द्यायला इथं आलेलो आहो आणि बुद्धगयाचं जे हे विहार आहे ते आपल्या याच्यामध्ये यायला पाहिजे आणि आपला तिथं अधिकार असायला पाहिजे. आता आपल्या अधिकारामध्ये नाहीच आहे, ते दुसऱ्याच्याच अधिकारामध्ये आहे. ते ब्राह्मण लोकांचं ते षडयंत्रण आहे. जे काही आपल्याला काही बाहेरच्या निध्या वगैरे येतात आणि आपलं म्हणजे एक प्रकारचा तिथे तिरस्कारच आहे. पण ते लोक जातात तर त्यांना काही रिस्पेक्ट नाही, सन्मान नाही त्याला तिथे. म्हणून ते काय आहे का आपलं विहार आपल्या ताब्यात यावं याकरता आपण ठिकठिकाणी निदर्शने देऊन आपण चोपडा तहसीलला आपण निवेदन दिलेलं आहे. आता शासन ते हां, विचार करतील आणि ते आम्हाला आमचा न्याय हक्क ते मिळवून देतील.
सम्राट अशोक सम्राटाने जे निर्माण केले होते, जे महाबोधी महाविहार आहे, बुद्धविहार बौद्धगया येथे, ते तथागत गौतम बुद्ध यांच्या पावन स्पर्शाने, पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, त्या ठिकाणी महान सम्राट अशोक यांनी जे गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं होतं, त्या अनुषंगाने महान सम्राट अशोक यांनी त्या ठिकाणी बौद्धगया येथे महाबोधी विहारची निर्माण केले आहे. ते महाबोधी विहार ते अन्य बौद्ध आहेत, म्हणजे इतर धर्मीय ब्राह्मण पंडित यांनी त्या ठिकाणी कब्जा केलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी जो कब्जा केला आहे तो हटायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे खरे बौद्ध आहेत, जे खरं बौद्ध भिक्षू आहेत, जे खरं तथागत गौतम बुद्धांना विश्वभरात त्यांचे ज्ञान प्रसारित करत आहेत, ते खरे बौद्ध भिक्खूंना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे. त्या ट्रस्टमध्ये ते फक्त तथागत बुद्धांचे जे अनुयायी आहेत त्यांनी त्या ट्रस्टमध्ये सहभागी झाले पाहिजेत. आणि जो 1949 जो कायदा आहे, BT act, तो रद्द झाला पाहिजे. आणि 49चा जो कायदा होता तो 1949 जो कायदा होता तो कायद्यानुसार जे सर्व सर्व ते सर्व सर्व सदस्य जे महाबोधी विहारमध्ये जे ट्रस्ट आहेत ते सदस्य सर्वचे सर्व बौद्ध भिक्खू असायला पाहिजेत आणि सर्व बौद्ध अनुयायी पाहिजेत, तेच आमची मांग आहे. आणि जास्तीत जास्त करून सर्व समाज बांधव त्या संदर्भाने या ठिकाणी मोर्चा शांतीने मोर्चा काढत आहे.
निवेदन.
त्या ठिकाणी आपण माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देत आहोत. जय भीम.